नमस्कार नमस्कार, प्रमोद दस्तूरकर, PG Dasturkar ज्ञान प्रबोधिनीसाठी आज मी डॉक्टर संतोष चव्हाणांबरोबर व्हिडिओ घेत आहे आणि आपण वेगवेगळ्या प्रकारची व्हिडिओ सिरीज आपण चालू केलेली आहे आपल्या सोशल मीडिया PG Dasturkar ज्ञान प्रबोधिनीसाठी. आणि वेगवेगळे विषय आपण घेतले, हाडाचा विषय घेतला, दातांचा विषय घेतला, डोळ्यांचा विषय घेतला, त्रिफळांचा विषय घेतला, रसायनांचा विषय घेतला, केसांचा विषय घेतला. तर असे वेगवेगळे आपण विषय कव्हर करणार आहोत. Keep in touch. PG Dasturkar ज्ञान प्रबोधिनीवर आज डॉक्टर संतोष चव्हाण, जे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आयुर्वेदामधून त्यांनी PhD केलेलं आहे आणि MD, BAMS MD आहेत, निष्णात आहेत पंचकर्मावर आणि त्यांचे 20 वर्ष झाले ते प्रॅक्टिस करत आहेत कोथरूड भागामध्ये.
नमस्कार.
कोणाला काही लागत असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करा, you will get the details. आणि आज आपण एक महत्त्वाचा आणि सगळीकडे उपलब्ध असलेली, जसं त्रिफळा आपण मागच्या व्हिडिओमध्ये घेतलं होतं, तर तसंच आपण एक महत्त्वाचा विषय आपण घेणार आहोत, ज्याच्यामध्ये की एक सार्वजनिक आपलं आरोग्य जनरल माणसाचं कसं चांगलं ठेवता येईल, एजिंग कसं कमी करता येईल आणि कुठल्याही प्रकारे आजारपण दूर कसं ठेवता येईल, त्याच्यासाठी एक सर्वात महत्त्वाची वनस्पती आपल्या इंडियामध्ये वापरल्या जाते किंवा वापरू शकतो आपण, ते म्हणजे Ashwagandha. Ashwagandha, अश्व म्हणजे घोड्यासारखी ताकद देणारी वनस्पती, बरोबर ना? तर त्या दृष्टीने हे Ashwagandha काय काय आहे, कशा कशा स्वरूपात वापरलं जाऊ शकतं आणि अश्वगंधाचे उपयोग काय, हे डॉक्टर संतोष चव्हाण समजून सांगतील. डॉक्टर संतोष चव्हाण, नमस्कार.
नमस्कार. Ashwagandha जी आहे हे खरंच ज्याला आपण इंडियन जिन्सेंग म्हणतात. तुम्हाला तर माहिती आहे की कोरियन जिन्सेंग किंवा चायनीज जिन्सेंग हे पूर्ण जगावर गारूड किंवा अधिराज्य बनवलेले, तसं तितकेच तेवढी दिव्य वनस्पती आहे. काही कंपन्या ज्या आहेत तर एका अश्वगंधेवर जवळजवळ 1500 ते 2000 कोटीचा टर्नओव्हर करतात. एवढी Ashwagandha दिव्य वनस्पती आहे. आयुर्वेदात सांगितलं की Ashwagandha अनिल क्षेत्र श्वित्र शोथ शथा शयापहा बल्ल्या रसायनी प्रोक्ता कषाय उष्णात शुक्रला. म्हणजे शोथ म्हणजे सूज कमी करणार आहे, वातावर उपयोग करणार आहे, बल्ले आहे, बल्ले म्हणजे पोषक आहे, मांस पोषण करणारी आहे. याच्या व्यतिरिक्त आहे रसायन म्हणजे अँटी एजिंग पण आहे आणि शुक्रल म्हणजे ॲफ्रोडिझियाक आहे, म्हणजे पुरुषांसाठी ते खूप चांगली वनस्पती आहे. आता Ashwagandha जी आहे तर त्याला ॲनाबॉलिक स्टेरॉइड म्हणतात मॉडर्नचे लोक. आता का म्हणतात की बऱ्याच वेळा व्यायाम करल्यामुळं स्ट्रेस पण वाढतो, चेहरा एकदम ओढल्यासारखा होतो. पण अश्वगंधाने व्यायामामुळे जो कॉर्टिसॉल लेवल वाढतो, स्ट्रेस वाढतो म्हणजे काय, आधुनिक भाषेमध्ये सीरम कॉर्टिसॉल लेवल वाढतं. तर Ashwagandha ही प्रो आहे की त्यांनी कॉर्टिसॉल लेवल कमी होतं. त्यामुळे स्ट्रेस कॉम किंवा अशा नावाने बऱ्याच कॉप्सूल येतात, कारण ते प्रोवन औषध आहे की ज्यांनी कॉर्टिसॉल लेवल कमी होतो. त्यामुळं जे जिम करणारे आहेत त्यांच्यासाठी Ashwagandha अतिशय चांगली आहे. दुसरी गोष्ट, अश्वगंधेचं लॅटिन नेम आहे विथानिया सोम्निफेरा. सोम्निफेरा हे एक अल्कलॉइड आहे, सोम्निफेरिन.
की जे झोप आणणार आहे. झोप जर शांत झाली, हल्ली काय झालंय की फेसबुक आणि ह्याच्या 2015 नंतर ॲव्हरेज भारतीयांची झोप 4.5 तासावर आलेली आहे, जी पूर्वी 7.5 तास होती 2012-13च्या सुमारास. तर झोप शांत झोप देणारी आहे. बऱ्याच वेळा अश्वगंधा पौरुषशक्ती कसं वाढवतं, तर टेस्टोस्टेरॉन लेवल वाढवतं. म्हणजे झोप कमी असेल तर टेस्टोस्टेरॉन लेवल कमी होतं, झोप शांत झाली की टेस्टोस्टेरॉन लेवल वाढतं. अशा पद्धतीने ही अश्वगंधा जी आहे ती फायदा करणारी आहे. कारण बऱ्याच वेळा तुम्ही जिममध्ये बघितलं की अश्वगंधाचे कॅप्सूल वगैरे जातात. तर अशा पद्धतीनं अश्वगंधा जी आहे मानसरोगामध्ये पण अश्वगंधारिष्ट दिले जातं आणि ताणामध्ये दिले जाते. जॉईंट इन्फ्लेमेशनसाठी म्हणजे सांधे दुखत असेल तरी अश्वगंधा ही दिली जाते. अशी रसायन म्हणजे अँटी एजिंग आणि ॲफ्रोडिझियाक, ताण कमी करणारी, जिमच्या लोकांना उपयोगी असणारी, सूज कमी करणारी अशी ही अश्वगंधा ही दिव्य वनस्पती आहे.
सर, मला अजून एक काही मला काही उपप्रश्न आहेत की अश्वगंधा हे कशा फॉर्ममध्ये घेतलं पाहिजे, किती मात्रांमध्ये घेतलं पाहिजे, कोणत्या एज ग्रुपला चांगलं राहील, काय असं काही काही आपल्याला काही त्याचे लिमिटेशन्स आहेत का किंवा?
अश्वगंधा हे रसायन आहे. त्याच्यामुळे रसायन म्हणजे अँटी एजिंग. आयुर्वेदामध्ये रसायन म्हणजे जरा चिकित्सा, म्हणजे एजिंग कमी करणारे काही औषधांचा ग्रुप असतो, त्याला रसायन असं म्हटलं जातं. तर अश्वगंधेला कशी घ्यावी? अश्वगंधा साधारणतः हाफ टीस्पून म्हणजे एक 5 ग्रॅमचा टीस्पून असतो, त्याचा निम्म म्हणजे साधारणतः आपण 2.5 ते 3 ग्रॅम पकडू. रोज सकाळी अंशापोटी दुधाबरोबर अश्वगंधा घ्यायची, गरम दुधाबरोबर घेतली तरी चालेल. तर अशी आहे. दुसरी गोष्ट, अश्वगंधाच्या घनवटी पण मिळतात, जो वॉटर सोल्युबल एक्स्ट्रॅक्ट असतो, ते आपण सकाळ संध्याकाळ आपण घेऊ शकतो, जशा आपण इतर गोळ्या घेतो त्या पद्धतीनं. काही कॅप्सूल पण एक्स्ट्रॅक्ट फॉर्ममध्ये मिळतात, त्या पण उपयोगाच्या आहेत. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं काही फॅट सोल्युबल अर्क असतो, त्यात अजून जास्त चांगले अल्कलॉइड्स असतात. तर अशा पद्धतीनं अश्वगंधा जी आहे ती सर्व पद्धतीनं घेता येईल. अश्वगंधेचं तूप पण आहे, अश्वगंधा घृत, तर त्यांनी पण फायदा चांगला होतो मानस रोगामध्ये. आणि अश्वगंधा अरिष्ट, अशा अरिष्ट फॉर्म म्हणजे सेल्फ जनरेटेड अल्कोहोल असतो, त्यांनी अश्वगंधा अरिष्ट आणि असं तुम्ही असतात. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं चूर्ण, तूप आणि अरिष्टाच्या स्वरूपात अश्वगंधा वापरू शकतो.
सर, मला एक विचारायचं आहे, पर्टिक्युलरली मला हा त्रास होता, म्हणजे काही काही बऱ्याच जणांना उपजत मला B12ची डिफिशियन्सी आहे. या B12च्या डिफिशियन्सीसाठी मी बरंच काही करून पाहिलं आणि करोनानंतर ती डिफिशियन्सी माझी वाढली होती आणि मला मग सगळंच काही केल्यानंतर पाहिलं तर फक्त अश्वगंधाने माझं B12ची लेवल मेंटेन 350-400पर्यंत गेली. Otherwise it was coming below 200. तर हे B12चा आणि अश्वगंधाचा कसा संबंध आहे, काय रिलेट करता येईल का आपल्याला, आणि B12 डिफिशियन्सीला अश्वगंधा किती उपयोगात होईल?
नाही, ॲक्च्युली आयुर्वेदामध्ये असं B12 असा कन्सेप्ट नाही आहे.
सत्व, जीवनसत्व म्हणून. हा,
हां, नाही सांगतो मी.
B12ची डेफिशियन्सी कधी येते की तुमचा मायक्रोबायोटा म्हणजे मोठ्या आतड्यामध्ये काही परोपकारी जीवाणू असतात की जे मायक्रोब असं म्हटलं जातं. तर ते जर डिसबॉयसिस झालं, त्याच्यामध्ये गडबड झाली, खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी किंवा आणि त्याच्यामुळे पोट जर बिघडलेलं असेल, थोडक्यात बोलीभाषेत सांगितलं की पोट बिघडलेलं असेल तर B12 deficiency येते. तसं म्हटलं तर डायरेक्ट तुम्हाला कसा फायदा झाला ते मी सांगू शकत नाही की B12मध्ये, पण अश्वगंधाचा फायदा तुम्हाला इनडायरेक्टली झाला असेल. अश्वगंधा सूज कमी करतं, कारण कॉर्टिसॉल लेवल होतं. जर झोप कमी झाली की बऱ्याच जणांना ज्यांना झोप कमी आहे त्यांची जाडी खूप वाढते. जाडी वाढणं हे इन्फ्लमेशन वाढण्याचं आहे. तर त्यांनी फायदा कसा झाला असेल ते सांगतो. तुमच्या B12 डेफिशियन्सीला फायदा म्हणण्यापेक्षा अंतर्गत सूज कमी झाली असेल, कॉर्टिसॉल लेवल कमी झाली असेल, अशा पद्धतीने त्यांनी फायदा केला असेल. पण डायरेक्ट पोटावर कार्य करणारे किंवा B12 असं कुठले कोरिलेशन नाही. पण तुम्ही आधुनिक विज्ञानाच्या स्वरूपात विचारत असाल तर त्यांनी.